हॉटेल मोठं असो किंवा लहान, त्या हॉटेलच्या खाण्याची चव मात्र मनात घर करणारी असली पाहिजे. असेच एक हॉटेल आमच्या देसाईगंज वडसाच्या गुजरी एरियात आहे, बगमारे भोजनालय अँड नास्ता सेंटर. व्यंकट बगमारे यांच्या या दुकानात गरमागरम नाश्ता तर नेहमी असतोच, पण त्यांनी चालू केलेले साऊथ इंडियन डिश एकदम भारी.
फुलांची माळी, गावातलं जेवण मन जिंकून गेलं. व्यंकटच्या स्वादाने जीवन भरलं.
नरम गरम इडली, कुरकुरीत डोसा आणि झणझणीत सांबार, तेही चटणीसोबत. हा अनुभव ना शब्दात नाही तर चवीतच आहे. यांच्या प्रत्येक प्लेटमध्ये आहे प्रेम, मेहनत आणि चव आणि किंमत आपल्या खिशाला परवडणारी. हे आहे व्यंकट भाऊंचे बगमारे भोजनालय अँड नास्ता सेंटर. इडली, डोसा आणि सांबारची खरी चव. एकदा नक्की व्हिजिट करा.